यावर्षी तुमचा स्टॉल आहे का दिल्लीत?
नाही, आमचा स्टॉल दिल्लीमध्ये नाही आहे. एक तर दिल्लीच्या जसं घुमानमध्ये साहित्य संमेलन झालं होतं, तर घुमानच्या साहित्य संमेलनात किती लोक आले होते? म्हणजे आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर आपण साहित्य संमेलन भरवतो याचा आनंद आहे, पण तिथली एकूण लोकसंख्या, येणारे लोक आणि इथून आम्ही जाणार, खर्च करणार, राहणार, ह्याचा ताळमेळ कुठेच बसत नाही ना. समजा दिल्लीत आम्ही भरलो होतं वर्ल्ड बुक फेअरच्या वेळी आम्ही पूर्वी प्रकाशक संघटनेच्या वतीने मराठी पुस्तकांचा स्टॉल लावायचो आम्ही तिथे, पण तो संघटनेचा होता, सवलतीच्या दरात आम्हाला स्टॉल मिळायचा. तरीसुद्धा प्रकाशक संघटनेने स्वतःचे पैसे घातल्याशिवाय काहीच व्हायचं नाही, तिथे विक्री व्हायची नाही. किमान विक्री म्हणजे तिथला मराठी जो वाचक आहे किंवा मराठी माणूस आहे, जे कुटुंब करून राहत आहेत, काही वर्ष राहत आहेत, ते वर्ल्ड बुक फेअरला भेट देत होते, पण तिथे येण्याची तसदी घेत नव्हते. मराठी पुस्तकाच्या याला तसदी घेत नव्हते. किमान लोक म्हणजे सुशीलकुमार शिंदेसारखे असे लोक पुस्तकं बघायचे, खरेदी करायचे, असे किमान लोक यायचे. पण ज्या तऱ्हेने आपण लोकसंख्या म्हणतोय, दिल्लीमध्ये मराठी माणसाची लोकसंख्या आहे, त्या मानाने जर आले असते तर तिथे एकही पुस्तक शिल्लक राहिलं नसतं.
कुठे? घुमानला?
हा, घुमानला नव्हे, वर्ल्ड बुक फेअरला आम्ही जे लावायचो तिथे.
बरं बरं
हा, म्हणजे परत गट्टे तसेच आणावे लागायचे आम्हाला. हा आमचा अनुभव आहे. घुमानला सुद्धा जे गेले होते ते मनाची तयारी करूनच गेले होते की आपला धंदा किती होणार.